राधानगरी तालुक्यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळांनी लाडक्या गणरायाचं आगमन पारंपरिक वाद्यांच्या गजरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात केलं. यावेळी लेझिम पथक, ढोल ताशा, मर्दानी खेळ यांची प्रात्यक्षिकं झाली. लाडक्या गणरायाचं राधानगरी तालुक्यातील सार्वजनिक तरुण मंडळाच्या वतीनं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. राशिवडे इथं गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सार्वजनिक गणेश मंडळांची संख्या या ठिकाणी लक्षणीय आहे. प्रत्येक वर्षी आगमन मिरवणुकीमध्ये या ठिकाणी वेगळेपण असतं. यावर्षी पारंपरिक वाद्यात फटाक्यांची आतषबाजी करत ढोल, ताशे, लेझिम, मर्दानी खेळांची पथकं या मिरवणुकीमध्ये सहभागी झाली होती. या पथकांनी पारंपरिक कलांचं सादरीकरण केलं. रात्री उशिरापर्यंत या मिरवणुका सुरू होत्या. या मिरवणुकीमध्ये मंडळांच्या कार्यकर्त्यांसह महिलांचा सहभाग लक्षणीय होता. अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या, मात्र मंडळांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह कमी झाला नव्हता. दरम्यान कौलव इथल्या वेताळ तालीम मंडळानं सजवलेल्या बैलगाडीतून गणेश मूर्तीची मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये मुलींच्या मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर झाली, तर गणेश तरुण मंडळानं ढोल ताशांच्या गजरामध्ये लाडक्या गणरायाचं जल्लोषी स्वागत केलं.